गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन घटक पाहत आहोत. आधीचे घटक तुम्ही बघितलेले आहेत. हा आपला रिव्हिजनचा घटक आहे. म्हणजे काय, तर यामध्ये आपण झालेल्या घटकामधले काही उदाहरणं आणि त्याची उजळणी करणार आहोत. ठीक आहे, इथं घटक लिहिलेला आहे बघा Revision नावाने. Revision असला म्हणजे हा त्याचा दुसरा तिसरा भाग असेल. हा जो भाग आहे संख्या वाचनाचा, हा आपला पार्ट सेकंड आहे, पार्ट सेकंड आहे. ओके, ठीक आहे. याचा पहिला पार्ट आपल्या प्लेलिस्टमध्ये आहे गणिताच्या, बघितला नसेल तर बघा, त्यात अगदी बेसिक पासून घेतलं होतं. आजही आपण थोड्याशा संकल्पनांना Revision देऊ आणि मग काही वाचन शिकू पुढचा. ठीक आहे, संख्या वाचन म्हणजे यामध्ये आपल्याला चार अंकी ते सात ते आठ अंकी संख्या वाचायच्या आहेत. किती? चार अंकापासून सात ते आठ अंकी संख्यांचं वाचन करायचं आहे. ठीक आहे, ओके, चलो सुरुवात करू. संख्या लिहिलेली असते बघा, इथं मी एक उदाहरण घेतो. ओके, ठीक आहे. बघा आता हे उदाहरण, याची काय केलेली असते मांडणी. मांडणी म्हणजे काय, हे जे मी तीन अंक लिहिलेत याच्यानंतर मी एक स्वल्पविराम दिलाय, तो दिलाय दोन अंकांना आणि परतच्या दोन अंकांनंतर मी पुन्हा एक स्वल्पविराम दिलाय. या मांडणीला खूप महत्व आहे. म्हणजे संख्या वाचताना तुम्हाला जर ही संख्या दुसरी समजा आपण अशी घेऊ, अशी दिलेली आहे, ठीक आहे, ओके. तर आता ही सलग लिहिलेली असली तरी मी मुद्दाम गटात लिहिली बघा, म्हणजे मी इकडून ठेवलाय तीनचा गट, नंतर परत दोनचा गट आणि हा असा. आता आता मी काय करतोय बघा, आता मी कुठलाही गट ठेवलेला नाही, म्हणजे या संख्यांमध्ये मांडणीवर लक्ष देत चला. कसं, सुरुवातीची जी मांडणी आहे हे शतक दशक एकक आपल्याला माहित आहे, तरी आपण मुद्दाम Revision करत आहोत. ठीक आहे, फक्त लक्ष द्या. तीन अंक तीन अंक सोडायचे, या तीन अंकानंतर एक कॉमा द्यायचा, म्हणजे हे तीन अंक झाले की तुमचा पहिला कॉमा येईल स्वल्पविराम, त्यानंतर दोन अंक सोडून दुसरा कॉमा द्यायचा, म्हणजे तुम्हाला अंक वाचायला अडचण येणार नाही. आता आता आपण याच्या स्थानानुसार वाचू, ते मी घेणारच पुढं संख्या. बघा, एकक हे पहिलं स्थान आहे एककाचं, हे दुसरं स्थान आहे दशकाचं, नंतर आहे शतकाचं. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीचे जे तीन आहेत हे आहे तुमचे शतक. शतक म्हणजे किती हो, कोणत्याही अंकावरती दोन शून्य दिले की तो शतक होतो. हा नऊ आहे, याच्यावरचे हे दोन अंक म्हणजे याची पोझिशन अशी आहे नऊशे. त्यानंतर हा जो हा शतकाचे दोन शून्य दिलेत बघा मी इथं. त्यानंतर ह्या शहात्तर कडे लक्ष द्या, मी अजून अंक वाचलेला नाही, आता वाचतोय. शहात्तर म्हणजे सत्तर, ह्याचा एक शून्य हा झाला दशकाचं घर आणि त्यानंतर हा एकक सुटा असतो, सुटा स्वतंत्र असतो, तो कोणासोबतच नसतो. मग ह्या दहाची माळ असते, पहिली दुसरी तिसरीच आठवून बघा, दहाची माळ म्हणजे ह्या सात माळा, ह्या दहा दहाच्या माळा आहेत ह्या शंभर, शंभराला गुणिले नऊ, नऊशे माळा. ओके, हे झाले शतकाचे घर. नंतरचे घर असतात, दोन घर आहेत, एक सहस्त्र हजार आणि दुसरं, याला या हजारालाच सहस्त्र देखील म्हणतात. संख्या वाचना आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये आपण ते शिकलो होतो, रिव्हिजन मध्ये शिकलो होतो, तरीही मुद्दाम थोडी उजळणी घेत आहे. आपल्याला मोठ्या संख्या वाचायच्या, थोडं बेसिक पासून जाऊ. हम्म ठीक आहे. मग चोपन्न हजार, आता मी याला सरळ सरळ हजार म्हटलं, कारण ह्याला चार म्हणून चार हजार नऊशे शहात्तर असं न म्हणता हा जो दोनचा गट केला याला वाचायचे पन्नास आणि चार चोपन्न. ठीक आहे, चोपन्न हजार. त्यानंतर हे जे दोन आहेत हे आहेत तुमचे हजाराच्या पुढचे पद. आता ते कोणते पद आहेत हे आपण समजावून घेऊ. इथं सुद्धा तीन पदांचा एक दशक झाला, शतक झाला, त्याच्यानंतर इथं दोनचा हजार आणि हे पुढचे कोणते, हा सुद्धा इथं आठशे नव्वद, आठशे नव्वद म्हणजे तीन याचा शतकाचा भाग आणि नंतर चौऱ्याहत्तर हजार, बरोबर. मग याचं वाचन कसं होणार, इथून इकडं चौऱ्याहत्तर हजार आठशे नव्वद, इथं एकोणपन्नास हजार सातशे पंच्याऐंशी, इथं चोपन्न हजार नऊशे शहात्तर. ठीक आहे, म्हणजे आपण मांडणी केली आणि स्थान केलं. आता वाचन करायचं आपल्याला. मग वाचनामध्ये बघा आपण इथं घरं आखलेली आहेत. आता आपण दुसरं उदाहरण घेऊ, तीच उदाहरणं आहेत त्याच्यातलीच, पण इकडं समजून घेऊ. ठीक आहे, बघा मी परत इथं लिहितो. आता समजा एक काय होतं ते उदाहरण वाचून घेऊ आणि मग लिहू. बघा काय, पंचवीस चौऱ्याहत्तर आठशे नव्वद. ठीक आहे, इथं लिहितो पंचवीस चौऱ्याहत्तर आठशे नव्वद. आता ही जी मांडणी होती तीनची केली, ही दोनची केली, ही कशी मांडायची, हे घर मी आधी लिहिले, हे अंक इथं टाकायचे, पण इकडून कधीच टाकायचे नाही, एककाकडून सुरुवात करायची. ठीक आहे, एककाकडून म्हणजे तुम्ही उजवीकडून डावीकडे जाणार आहात. इथं एककाचं घरा दिल्या शून्य, अंक लिहित आहोत आपण, त्यानंतर इथं लिहा नऊ, नंतर आहे आठ, झाले हे तीन घरं संपले, हे आलं तुमचं शतक, बरोबर. तीन घरं म्हणजे तिघांचं स्थान निश्चिती, ह्या याच्यावरती दोन शून्य आले. त्याच्यानंतर पुढचं चारचं घर आहे हजार, नंतर आहे सात दश हजार. आता पुढे जात आहोत आपण, ह्या दोन घरांचा विचार करतोय, पाच लक्ष आणि हे दोन दशलक्ष. दशलक्ष म्हटलं की यांचं वाचन एकत्र करा, हे दोन हे दोन. आता याचं वाचन एकत्र करायचं म्हणजे याला म्हणा पंचवीस दशलक्ष. काय म्हणणार? पंचवीस दशलक्ष असंही दिलं जातं. तू म्हणाल सर हे आम्हाला बरंच माहिती आहे. नाही, जरी माहित असेल तरी आता इथून पुढे प्रश्नांमध्ये कसं येतंय, प्रश्न कसे फिरतात ह्याच्यासाठी परत उजळणी करत आहोत. ठीक आहे, हे जे घटक आहेत गाईडमध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. गाईड जर तुम्ही काढला, गाईडचा दुसराच घटक आहे दहा अंकांचं वाचन, आणि जर शाळेचं पुस्तक काढलं तर त्याच्यामध्ये सुद्धा दुसराच घटक आहे संख्या वा संख्याज्ञान, आणि पान नंबर आहे सहावं. ठीक आहे, म्हणजे जे मराठीचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये अत्यंत बेसिक आहे. पाचवीचं पुस्तक सांगितलं, चौथीलाही घटक उपयुक्त आहे, तिसरीलाही उपयुक्त आहे, घटक कोणालाही अडचण नाही. ठीक आहे, तिसरी चौथी पाचवी पासून सगळ्यांना उपयुक्त ठरणार आहे. संख्या वाचन आपण करत आहोत. आपण संख्या लिहिलेली आहे आठशे नव्वद, चौऱ्याहत्तर आणि पंचवीस. आता आपण स्थान निश्चिती केली. आता याला म्हणा पंचवीस दशलक्ष. ठीक आहे, त्याच्यानंतर चौऱ्याहत्तर हजार, म्हणजे हे दोन वाचन केले तुम्ही. हे बघा, याचं वाचन केलेलं आहे तुम्ही, या दोनचं वाचन केलं पंचवीस दशलक्ष. मग आता ह्या दोघांचं करा चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर हजार. ठीक आहे, चौऱ्याहत्तर दश हजार म्हणजे चौऱ्याहत्तर हजार. त्याच्यानंतर आठशे नव्वद, याला स्वतंत्रपणे वाचा आठशे नव्वद. मग यांची स्थान निश्चिती म्हणजे काय, स्थानिक किंमत काय, ती आपण काढू. याची स्थानिक किंमत आहे विद्यार्थी मित्रांनो शून्य. ठीक आहे, मग हा काय आहे नऊ, हा नऊ दशकाच्या घरात आहे म्हणजे याचं स्थान झालं नव्वद. काय झालं नव्वद, आलं लक्षात? ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं काय आहे आठ. आता हा आठ कशाच्या घरात आहे शतक, म्हणजे हा झाला आठशे. याचं वाचन करायचं आठशे. बघा इथे लिहिलंय आठशे, वाचन सुद्धा करत आहोत आपण आता. हम्म त्यानंतर चार, चार कोणत्या घरात आहे हजाराच्या, म्हणजे हे झाले चार हजार. ओके, याला लिहिलंय चार आणि वाचन करणार हजार. स्थानानुसार वाचायचं. आता इथून पुढचाच अंक वाचा फक्त. ठीक आहे, इथून एवढं वाचा आठशे नव्वद, इथून आहे चार हजार आठशे नव्वद. त्याच्यानंतर आता हा ऍड झाला, इथं दोन ग्रुप केलेले आहेत, म्हणजे हे झालं सात, सातावरती शून्य, सत्तर, सत्तर हजार. ओके, मग सत्तर हे लिहिले सेपरेट आणि हजाराचे तीन स्थानिक शून्य दिले, सत्तर हजार. ओके, सत्तर हजार. ठीक आहे, हम्म स्थानिक किमतीनुसार इथे किती शून्य होता एक शून्य, दशकावरती आले दोन शून्य, आठावरती आले आठशे, तीन शून्य, दोन शून्य, त्याच्यानंतर ह्याच्यावर हजारावर आले तीन शून्य, हम्म इथं दोन होते, आणि सत्तर वर किती आले तीन आणि एक, सत्तरचा चार शून्य. आता लक्ष, लक्ष म्हणजे हे पाच आहेत, पाचावरती शून्य किती येणार एक दोन तीन चार पाच, ते कोणत्या घरात आहे पाचव्या, म्हणून त्याच्यावर येणार पाच शून्य.
ओके, हा जो होता तुमचा हा किती होता? एक दोन तीन चार. मग इथं सातावरती आले तुमचे चार शून्य. बघा बरं सातावर चार आले का? एक दोन तीन चार, बरोबर. जसं जसं इकडे इकडे सरकत जाऊ, उजवीकडून डावीकडे जाऊ, तशी शून्यांची संख्या वाढत जाते. ठीक आहे, आणि तिकडे जात असाल तर कमी होते. ओके, मग आता हे तुमचे झाले पन्नास किंवा पाच दशलक्ष. ठीक आहे, पाच. मग आता हे दोन्हींचे एकत्र वाचन करायचं तर ते होतील वीस वीस. जसे इथं सत्तर झाले त्यांना तसे हे वीस आणि दशलक्ष. मग आता लक्षाचे पाच शून्य, परत हे दोन दिले आणि नंतर तीन दिले, वीस दशलक्ष. ओके, आले. विस्तारित पद्धतीने मांडणी आपण त्याची करून बघितली. त्याच्यानंतर ह्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये जेव्हा आपल्याला आता हेच अंक आपल्याला मांडायचे, आता मी ते उदाहरण तुम्हाला समजून सांगितलं, आता दुसऱ्या पद्धतीने सांगतो. ठीक आहे, हा चार हा अंक आहे. ओके, चार एकक, त्याच्यानंतर तीस, तीस दशक. ठीक आहे, संख्या पण आपण तयार करू सातशे चाळीस. ओके, सातशे चाळीस समजा, किंवा आपण आता इथं फक्त सात घेऊ, सातशे हे शतकाचं घर. विस्तारित मांडणी सुद्धा पाहता होता आपण, त्याच्यामध्ये Revision करायची, विस्तारित मांडणी सुद्धा आहे. पुढं हजारच्या घरामध्ये आहे. ओके, मग हजार आठ हजार, एक दोन तीन, आठ हजार. घर बघा वाढत गेले, इथं दोन होते, इथं तीन झाले, इथं चार झाले. त्याच्यानंतर मग आता एक आपण पुन्हा सहस्त्र दश हजार, दश हजार, मग तिथं सात इकडे घेतो, सात शून्य एक दोन तीन. बघा परत वाढलेत, हे सत्तर झाले आणि लक्षाचं घर घेतलेलं आहे. समजा आठ लक्ष, हे दोन आणि हे पुढचे तीन. ही संख्या मांडताना, ही बेरीज करताना आपल्याला स्थानानुसार खाली यावं लागेल. तुम्हाला विस्तारित संख्येची मांडणी दिली जाते, वेगवेगळ्या आडव्या पद्धतीने मांडणी दिली जाते, त्याच्यावर प्रश्न विचारला जातात, त्याची बेरीज. हा चार इथं तसाच, हा तीन काहीच नाही म्हणून तीन तसाच, हे सात, हे झाले सातशे चौतीस, आठ, हा सात आणि हा आठ, हे झाले आठ लक्ष आठ लक्ष अठ्याहत्तर हजार सातशे चौतीस. किती झाले? आठ लक्ष अठ्याहत्तर हजार सातशे चौतीस. आले लक्षात? ओके, चलो आता आपण परीक्षेला येणारी उदाहरणं घेऊ. ओके, चला आता आपल्या समोर आपण प्रश्न घेतलेला आहे, हा परीक्षेला आलेला आहे, याच्या आधी स्कॉलरशिपला आहे, मंथनला अशाच पद्धतीचा अंक बदलून विचारलेला आहे.
मी संख्या वाचतोय, तुम्ही सुद्धा प्रश्न वाचून घ्या. तुम्हाला वाचायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा. ठीक आहे, बघा एका संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी ओके, मी इथं अंक पण लिहिणार आहे आता, म्हणजे एकक स्थानी पाच हा अंक आहे. ठीक आहे, हे एकक स्थान. त्याच्यानंतर दशलक्ष स्थानी सात हा अंक आहे व उर्वरित स्थानांवर शून्य हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल? इथं मी अंकात उत्तर दिलीत, पण तुम्हाला अक्षरात विचारलेली आहेत. ठीक आहे, त्याला लिहायला वेळ लागेल म्हणून मी अंकात लिहिले. तुम्ही उत्तर शोधायचं असेल तर शोधा. हे एकक स्थान लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पुढचं स्थान लिहू दशक, त्याच्यानंतर शतक. ही घरं तुम्हाला मांडताच आली पाहिजेत. ठीक आहे, शतकानंतर हजार, त्याच्यानंतर दश हजार, त्याच्यानंतर लक्ष, त्याच्यानंतर दश लक्ष. संख्या एवढीच असल्यामुळे आपण तेवढीच घरं घेतली. ठीक आहे, आता काय आहे बघा, जिथं एक पथ्य पाळायचं, जिथं अंक सांगितलेला नाही तिथं शून्य वापरायचा. ठीक आहे, का ते पण मी समजून सांगितलेलं पहिल्या भागात, नसेल तरी पुन्हा सांगेल, उदाहरण देऊन आत्ताही सांगतो. ठीक आहे, चला बघा आता त्यांनी आपल्याला काय सांगितलंय की एकक स्थानी संख्येच्या पाच आहे. आपण लिहिलं एकक स्थानी पाच. ठीक आहे, मग दशक स्थानी काहीच नाही शून्य द्या, शतक स्थानी काहीच नाही शून्य द्या, उर्वरित सगळीकडे शून्य, हजार स्थानी शून्य, दश हजार स्थानी शून्य, लक्ष स्थानी शून्य आणि दशलक्ष स्थानी, हे दशलक्ष स्थान आहे सात. काय झालं? सात. ठीक आहे, आता आपण काय केलं बघा, स्थान निश्चित केले एक दोन तीन चार पाच सहा सात. ठीक आहे, आपल्याला काय सांगितलेले, मांडणी कशी करायची, तीन झाले की कॉमा द्या, हे झाले शतकाचे स्थान, त्याच्यानंतर दोन झाले की हजाराचं, आणि हे झालं तुमचं दोन दोनचे. याला वाचन आहे सत्तर दशलक्ष, इथं काहीच नाही शून्य वाचा, सत्तर दशलक्ष किंवा सत्तर दशलक्ष पाच, बरोबर, किंवा सत्तर लक्ष पाच, सात दशलक्ष पाच, सत्तर लक्ष पाच, सत्तर लाख पाच, तीनदा वाचला. ठीक आहे, ओके, सत्तर लाख पाच आलं लक्षात, म्हणजे तीन वेळा वाचन करू शकता तुम्ही. लिहिताना सुद्धा तसेच सत्तर लाख पाच, याला सत्तर वाचा, लाख वाचल आणि पाच, किंवा सत्तर दशलक्ष पाच. ओके, जसं लिहिलेलं असेल तसं. इथं मांडणीत कोणतं हे आहे का, ह्याच्यावरती शून्य किती बघा, दोन तीन चार, किती झाले, एक दोन तीन चार पाच सहा, एवढे आहेत का इथं, एक दोन तीन चार, हे नाहीये, हे नाहीये, ह्याच्यावरती किती आहेत, हे इकडं पाचच्या जागेवरती हे पाचशे आलं म्हणजे हे नाही, मग राहिला पर्याय हा आहे सत्तर दशलक्ष पाच. समजलं? अशा पद्धतीने वाचन आपल्याला दिलं जातं. ओके, चला आणखी एक प्रश्न बघू.
पुढचा प्रश्न आपल्या समोर घेतलेला आहे आपण, ह्याचं वाचन करायचंय. चाळीस लक्ष चाळीस हजार चारशे चाळीस, खूप सोपी संख्या आहे. जर तुमची स्थानिक लक्षात आली असेल तर तुम्ही माझ्या ली वाचण्याच्या आधी सुद्धा कमेंटमध्ये हे उत्तर टाकायचंय. मी आता तुम्हाला वेळ देतोय, तोपर्यंत तुम्ही कमेंटमध्ये उत्तर टाका. ठीक आहे. चाळीस दशलक्ष चाळीस लक्ष सॉरी चाळीस लक्ष चाळीस हजार चारशे चाळीस. आता आपण पुन्हा स्थान लिहून घेऊ, उलट क्रमाने लिहू. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, त्याच्यानंतर दश दश लक्ष. ठीक आहे, ओके. इथं आपण मांडणी करू मुद्दाम, रेषा मारल्यात नाही मारायची गरज नाही, सराव झाला की मारावं लागत नाही. आणि त्याच्यानंतर कोटीचं घर असतो, कोटी. ठीक आहे, आत्ताच नाही, आता ही संख्या बघू. चाळीस लक्ष चाळीस काय आहे, चाळीस लक्ष म्हणजे इथं चार मध्ये येईल का चाळीस ह्याच्यामध्ये येईल, दशलक्ष मध्ये येईल? चार मध्ये अंक लिहावा लागेल चाळीस लक्षाचा, का इकडे लिहावा लागेल सांगा? चाळीस लक्ष म्हणून इथं लिहा. दोन संख्यांचं वाचन करा, बरोबर. हा झाला तुमचा चाळीस, आलं लक्षात? हे झालं चाळीस. आता दोनचं घर, त्याच्यानंतर दशलक्ष हजार, चाळीस हजार, परत चाळीस, हे दोनचं घर. मी दोन दोनचे घर का दिले होते ते आठवून बघा. स्थान निश्चिती करताना दोन दोन मुद्दाम शिकवलं तुम्हाला, तीच त्यातली ट्रिक होती. चाळीस लक्ष झाला, हे चाळीस मांडले झालं, चाळीस हजार हे चाळीस मांडले झालं, चारशे इथं फक्त चार टाका कारण हे दोन घरं आहेत तसे, आणि चाळीस परत दोनचा एकत्रित विचार करा, हे झालं तुमचं उत्तर. असं जर मांडलं तर एकदा सुद्धा चुकणार नाही, गॅरंटेड अजिबात चुकत नाही. कळलं? हे तुमचं चारशे चाळीस, तीन स्थानाला लक्षात, तीन नंतर कॉमा, दोन नंतर कॉमा, ह्याच्यानंतर कॉमा. ठीक आहे. आता पन्नास लक्ष पन्नास हजार पाचशे पन्नास ही संख्या लिहायची, पन्नास लक्ष. ठीक आहे, पन्नास लक्ष मग कशी लिहिणार? पन्नास लक्ष, दशलक्षाच्या घरात पन्नास, पन्नास हजार, दोन दोनचा विचार करा, पन्नास हजार बरोबर. त्याच्यानंतर पाचशे आणि पन्नास, ओके, तीनचा विचार केला. कसं होतंय आलं लक्षात? मेथड सोपी आहे, सरावाने आपोआप जमते. ठीक आहे, पुढे आता मी पुढचं सांगतोय. कोटी नंतर येतो दशकोटी, दश कोटी. ठीक आहे, ह्याचं पण उत्तर कसं आहे ते सांगतो. जर तुम्हाला विचारलं साठ साठ कोटी, साठ म्हटले, किती म्हटले साठ, सहा नाही इथं साठ, हे झाले साठ, एकत्र लिहिले कोटी, त्याच्यानंतर साठ लक्ष, परत साठ लक्ष, हे दोनचा विचार केला, परत साठ, दोन दोनची स्थान निश्चिती करा, साठ लक्ष, पुन्हा साठ हजार, असे संख्या असे प्रश्न विचारले जातात, बेरीज करायला सुद्धा दिले जातात. ठीक आहे. साठ कोटी साठ हजार लक्ष साठ हजार सहाशे साठ. ओके, सहाशे आणि साठ. समजले? किती सोपं आहे. मांडणी करताना ही घरं व्यवस्थित मांडा आणि त्याच्यातही तुम्हाला सांगितलं तर मधला एखादा अंक दिला जात नाही. समजा ह्याच्यामध्ये सांगितलं असतं इथं असं, इथं सांगितलं असतं चाळीस लक्ष चाळीस हजार आणि चाळीस, हे चारशे दिले नसते. काय केलंय आता? चाळीस लक्ष हे लिहिले आपण चाळीस लक्ष, बरोबर. त्याच्यानंतर चाळीस हजार आणि फक्त सांगितलं चाळीस, मग तुमचा हा जो अंक आहे हा चारशे गेला असता, हम्म आणि इथं आला असता शून्य आणि हे झाले असते चाळीस. समजलं विद्यार्थी मित्रांनो काय झालं? जिथं अंक दिलेला नाही, हा अंक दिलेला नाही ना, मग इथे याला शून्य मांडा. चाळीस लक्ष इथं लिहिले, चाळीस हजार इथं लिहिले आणि हे फक्त चाळीस होते, मग शतकाच्या घरात शून्य, वरचे लिहिले चाळीस. आलं लक्षात? संख्या वाचन स्थान निश्चितीनुसार याची Revision आपण आज घेतली. हा घटक जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला.